नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सत्या रव्याला म्हणू लागतो, रव्या तू जा घरी, उगाच या सगळ्या लपड्यात अडकशील, तुझं आत्ताच नवीन नवीन लग्न झालंय, तू इथे थांबू नको. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, पनोती मी इकडनं कुठे बी जाणार नाही, मी इथेच थांबणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो का, मग निरूपा तू इकडेच थांब, मी या दोघांना फासावरती लटकवतो आणि मग आपण दोघे मिळून पोलिसांच्या गाडीत जाऊया जेलमध्ये, नको जाऊ तू निरूपा, इथेच थांब. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, ए निरूपा, निरूपा ताई, निरूपा वहिनी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए बिंडोक गप्पा बाईस, काय बोलतोय तू, का माझ्या नावाने ओरडतोय? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काही बी म्हणू द्या निरूपा ताई वहिनी, पण आम्हाला वाचवा, या सत्याच्या तावडीतनं आम्हाला सोडवा. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हो निरूपा वहिनी काहीही करा, पण ह्या वेड्या सत्याच्या तावडीतनं आम्हाला सोडा, नाहीतर हा सत्या आम्हाला मारून टाकेल. आता मात्र निरूपा सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या आता असे डोळे मोठाले करून वाकून निरूपाकडे बघू लागतो आणि निरूपावरती डाऊट घेतो. निरूपा मात्र घाबरते, सत्या माझ्याकडे असं का बघतोय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए निरूपा तुझ्याकडे बघून मला एक समजायला या. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय काय कळलं तुला? त्यावर सत्या म्हणू लागतो, या दोघांना मी इकडे फासावर लटकायला घेऊन आलो त्याच वेळेस तू इकडे टपकली, म्हणजे तू या दोघांची साथीदार दिसते, नक्कीच या दोघांच्या कांडमध्ये तू पण सामील दिसते हा? तशी वेळेवर इकडे कशी पोचली तू? तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही हा सत्या, असं काही नाही, मी यांची साथीदार नाही, मी काही केलेलं नाही आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, म्हणजे या दोघांची साथ देऊन तू आजीचा खून. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही मी काही नाही केलं, मी काहीही केले नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा मला वाटलंच होतं आजी तुला कितीतरी त्रास देते, पण तू म्हातारी म्हणशील, तिला बडबड करशील, पण तिचा खून करायचा विचारही करणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नाही, मी असा विचार का करू, नाही नाही मी असा विचारच करू शकत नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो नाहीच करू शकत तू असा विचार, कारण तुझी तेवढी हिंमतच नाही आहे ना, पण या दोघांनी ते केलं या, त्यामुळे या दोघांची सुटका नाही, अजिबात सोडणार नाही या दोघांना. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या वेड लागले का तुला, अरे आम्ही का करू तुझ्या आजीचा खून, हे बघ आम्ही असं काही केलेलं नाही आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मला माहिती आहे ना तुम्हीच माझ्या आजीला मारलंय. आता मात्र निरूपाला धक्काच बसतो, हा सत्या काय बोलतोय? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, माझी आजी चार दिवस गावाकडनं इकडे आली काय शहरात, आणि या लोकांनी तिचा खून केला, तिला मारून टाकलं, नसते आली माझी आजी तर बरं झालं असतं, असे आता सत्या रडण्याचं नाटक करू लागतो आणि जोरजोरात म्हणू लागतो. निरूपा मात्र सत्याकडे बघू लागते, ही म्हातारी तर ठणठणीत आहे, मग हा सत्या असा का रडतोय?
त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ए सत्या, मी काय नाही केलं रे, याने यानेच धमकी दिली होती ना, तुझ्याकडे समदे पुरावे ना, निरूपा सांग ना या सत्याला, या सत्याकडे समदे पुरावे त्या म्हातारी मारल्याचे, पण मी काय नाही केला, या ढवळीकरने समद केले. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, मी असं काही केले नाही आणि सुजित कुमार उगाच तू काही बोलू नको. त्याच वेळेस सत्या म्हणू लागते, ढवळ्या सांगितलं ना माझ्याकडे पुरावे, अरे तुझ्या ऑफिसमध्ये कसा फाड फाड स्टाफसमोर बोलत होता ना, माझ्या आजीला मारण्याची धमकी देत होता ना, मग तेव्हा समद्यांनी ऐकलंय आणि तू जे बोलतो ना तेच करतो. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, नाही हा, असं कुठे असतं का, रागाच्या भरात मी म्हटलो आजीला संपवून टाकेल, मारून टाकेल, पण माणूस काय बोलतं ते करतं का? असं तर सत्या तू किती वेळा गुंडागिरी करतो आणि किती वेळा तू या सुजित कुमारला मारून टाकण्याची धमकी दिली, मग काय मारलं का तू सुजित कुमारला? तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागते, ढवळीकर हे बघ समद काही तूच केलंय, मुगच मला मध्ये ओढू नको. त्यावर सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार आता कसं डोकं लावून बोलला तू, अगदी बरोबर बोलला. हे बघ हा ढवळीकर तुला या केसमध्ये अडकवणार, मग तू जेलमध्ये जाणार, तसंही तू वसुलीचं काम करतोस ना. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, मग हा ढवळीकर तुझ्यावरती समद्या केसेस लादणार आणि मग तुला कायमचं फासावर लटकवणार. आणि तुम्ही दोघांनी काय केलं, मला खोट्या केसमध्ये अडकवलं, या सत्याला खोट्या केसमध्ये अडकवून त्याची केस फास्ट ट्रॅकमध्ये टाकली, पण आता हा सत्या डबल फास्ट ट्रॅकचा वापर करणार आणि माझ्या आजीच्या खुनाचा बदला घेणार म्हणजे घेणार. आता मात्र सुजित कुमार आणि यमडी खूप घाबरतात. तेव्हा लगेच ते म्हणू लागतात, नाही या सत्या असं नको करू, सोडा मला, असे जोरजोरात ओरडत म्हणत असतात. त्याच वेळेस इथे आता सत्या आता जोरजोरात हसू लागतो. ढवळीकर आणि सुजित कुमारला धक्काच बसतो, या सत्याला अचानक हसायला काय झालं? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार आणि ढवळीकर माझ्या डोक्यात एक आयडिया आली बरं का, मी जर आता तुमच्या खाली हा जो सिसो ठेवलाय ना त्याला जर एक लात मारून असं बाजूला ढकललं तर अरे बापरे, दोघेही सिसो सिसो इकडे तिकडे व्हाल आणि मग खचाक डायरेक्ट ढगात पोचाल. आता मात्र निरुपाई घाबरती. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नाही या सत्या, तू आम्हाला जर मारलं तर तू जेलमध्ये जाशील. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, जाऊ दे की, अरे तसंही तुम्ही माझ्यावरती एक केस लादलीच आहे की नाही, मग तशी जेलच्या वाऱ्या मला कराव्याच लागतात. मग एकाचा खून करून म्हणजे एकाला फाशी देऊन जेलमध्ये गेलो काय आणि दोघांना फाशी देऊन जेलमध्ये गेलो काय, तरी मला काय बी बिघडत नाही, पण आज हा सत्या आपल्या आजीच्या खुनाचा बदला घेणार म्हणजे घेणार. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, सत्या तू असं काही करणार नाही हं, हे बघ खरं तर आम्ही ना पोलिसांसमोर सगळं खरं खरं बोलायला तयार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो.
खरंच ढवळीकर, नाहीतर माझ्या डोक्यात अजून आयडिया येत आहेत हा, त्या वापरू का मी? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, नाही नाही सत्या, तुझ्या आयडिया नको वापरू, आम्हाला नको आहे तुझ्या आयडिया. खरंच आम्ही पोलिसांसमोर सगळं खरं सांगायला तयार आहोत. तुला कसं आम्ही खोट्या केसमध्ये अडकवलं हे सगळं सांगू, आम्हाला सोड ना सत्या. आता मात्र निरूपाला खूपच राग येतो. खरंच हा सत्या सुटणार तर नाही ना? हे दोघे काय बोलतायत? त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार, ढवळीकर खरं खरं सांगायला तयार झाला म्हणजे तो यातनं सुटणार, आणि तू तू खरं बोलायला तयारच नाही आहे सुजित कुमार, म्हणजे तू यात अडकणार आणि फासावर लटकणार. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही, आम्ही नाही मारलं रे तुझ्या आजीला, तुझ्याकडे जे पुरावे आहेत ते आहेत, पण हे बघ आम्हाला सोड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सुजित कुमार, जर तुला सुटायचं असेल ना तर तुला खरं खरं बोलावं लागेल, खरं बोलूनच तर तू यातून सुटू शकतो, खोट्याची साथ दिली तर तू खचाक ढगात जाणार, बघ तुला काय करायचंय. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, नाही नाही नाही, मी खरं खरं बोलणार सत्या, निरूपा, मी खरं खरं सांगतोय, आम्ही त्या म्हातारीचा खून नाही केला, पण चुकून ती म्हातारी मेली. सत्याकडे सगळे पुरावे, चुकून त्या म्हातारीला चाकू लागला आणि तिचा खून झाला, सगळीकडे रक्त भांबाळ झालं, म्हातारीचा खून झाला, त्याला आम्ही काय करणार? आता निरूपाला धक्काच बसतो. रव्याही आता सुजित कुमारकडे सत्यदादाकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, काय म्हातारीचा खून झालाय? तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो, पण हे समजा मी नाही केला, या ढवळीकरने केलंय, या ढवळीकरने केलंय. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, सुजित कुमार उगच काही बोलू नको. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, उगच म्हणजे तूच मारण्याची धमकी दिली होती ना, तूच रागाच्या राग भरात म्हातारीला मारायला निघाला होता ना. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, मी फक्त बोललो होतो, पण तूच मला मदतीला बोलावलं होतं ना, पैसे कोण हिसकावत होतं म्हातारीकडनं? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए मी जरी पैसे हिसकावत होतो ना तरी म्हातारीला तू ढकललंय, चाकू पोटातनं कोणी खुपसवला उपसवला कोणी सांग बरं. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, सुजित कुमार उगाच तोंडातनं काही बी काढू नको, नाहीतर तुला सोडणार नाही. आता मात्र दोघांमध्येच भांडणं जुपलेली असतात. सत्या मात्र आता हसतच त्या दोघांकडे बघत असतो. त्याच वेळेस निरूपाला मात्र काय बोलावं काही सुचतच नाही. हे दोघे काय बोलतायत, म्हातारीचा खून झालाय. आता दोघांची भांडणं बंद होण्यासाठी आता निरूपा जोरात ओरडते आणि लागते, थांबा, बंद करा, काय चालू आहे सगळं? त्याच वेळेस निरूपाला आता लगेच आठवतं की त्या टेबलजवळ म्हातारीची साडी पडलेली होती, तिला खूप रक्त लागल्यासारखं झालेलं होतं, म्हणजे नक्कीच या सत्या आणि मीराने काहीतरी केलंय. तेवढ्यात मीरा पळत आलेली असते आणि ही साडी रंग लावण्यासाठी मी घेतली होती असं खोटं नाटं निरूपाला सांगितलेलं असतं. हे सगळे क्षण आता निरूपाला आठवतात आणि सत्याने मीराच्या प्लॅनबद्दल निरूपाला काहीतरी कल्पना लागते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, तुम्ही म्हणताय ना तसं काही झालेलं नाही, म्हातारी जिवंत आहे. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार निरूपाकडे बघू लागतात. त्याच वेळेस सत्या जोरजोरात रडू लागतो आणि म्हणू लागतो, चांगली होती माझी आजी, पण या दोघांनी मारून टाकलं, मी या दोघांना सोडणार नाही, रक्तबंबाळ करून टाकलं. आता मात्र निरूपाला काय बोलावं काय नाही काही सुचत नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, सत्या अरे काय बोलतोय, अरे ती म्हातारी म्हणजे आजी ठीक आहे ना, ती बरी आहे ना, तिला काहीच झालं नाही ना. तेवढ्यात लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही या दोघांनी माझ्या आजीला मारलंय, या दोघांना मी फासावर लटकवणार म्हणजे लटकवणार. तेवढ्यात धूमकेतू आता पोलिसांना तिकडे घेऊन आलेली असते. आता मीरा लगेच इन्स्पेक्टर साहेबांना म्हणू लागते, या या हे बघा ही दोन माणसं आहेत, यांनी माझ्या नवऱ्याला खोट्या केसमध्ये अडकवलंय, बघा आता ते त्यांच्या तोंडाने गुन्हा कबूल करणार आहेत. आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघून हसू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, इन्स्पेक्टर साहेब या या बघा हा सत्या या दोघांना फासावर लटकवायला निघाला होता, त्याला अटक करा, पकडा पटकन, नाहीतर या दोघांना खरंच मारून टाकेल. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब हवालदारांना म्हणू लागतात, चला रे अटक करा याला. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ओ साहेब अहो मला कशाला अटक करतायत, खरं तर या दोघांनी खूप मोठा गुन्हा केला आहे, अहो माझ्या आजीला मारून टाकलंय. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार खूपच घाबरतात आणि सत्याकडे बघू लागतात आणि दोघेही आजीला मारून पळत होते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही इन्स्पेक्टर साहेब असं काही नाही आहे, माझी सासूबाई जिवंत आहे, हा सत्या खोटं बोलतोय. तेव्हा लगेच धूमकेतू म्हणू लागते, नाही नाही हे बोलतायत ना ते अगदी खरं आहे, सुजित कुमार सांग यांच्याकडे पुरावे आहेत ना, तुम्हीच आजीचा खून केलाय ना, चाकू खुपसवलाय की नाही आजीच्या पोटात, रक्तबंबाळ केलंय ना आजीला. आता सुजित कुमार मात्र घाबरतो, अरे बापरे आता पोलीस आले, ते मला सगळे प्रश्न विचारता आणि हा ढवळीकर या सगळ्यातून निसटून तर घेणार नाही ना, आणि मला या सगळ्यात अडकवेल, नाही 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 काही करून मला या सगळ्यातनं बाहेर पडावंच लागेल, मला खरं खरं सांगावं लागेल. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो इन्स्पेक्टर साहेब हे सगळं ना झालंय, म्हणजे या सत्याकडे पुरावेत, त्याच्या आजीचा खून झालाय हो, पण हे समजा मी नाही केलं, या ढवळीकरने केलं, या ढवळीकरने. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, ए काय बोलतोय, मी कुठे काय केलंय. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, साहेब मी समजा सांगतो, या ढवळीकरने ना सत्याला खोट्या केसमध्ये अडकवलंय, म्हणजे जो ॲक्सिडेंट झाला होता ना त्या केसमध्ये बी या ढवळीकरने सत्याला अडकवलेलं आहे. त्याच वेळेस आता सत्याचे मित्र लगेच त्या संजय साखरेला घेऊन येतात आणि म्हणू लागतात, साहेब ज्या खोट्या केसमध्ये आमच्या सत्याला अडकवलंय ना, जो माणूस मेला होता ना त्या केसमध्ये, तो माणूस जिवंत आहे आणि तो म्हणजे हा संजय साखरे. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. त्यावेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, हो अगदी खरं आहे, म्हणजे सत्याने ॲक्सिडेंट केलाच नव्हता, हा माणूस गाडीखाली आला होता, पण ते सगळं नाटक होतं आणि मी पण या प्लॅनमध्ये सामील होतो, हे सगळं नाटक करून आम्ही सत्याला या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा लगेच आता मीरालाही मात्र खूपच बरं वाटतं, निरूपाला मात्र खूप राग येतो, कारण आता पोलिसांसमोर हा सत्या निर्दोष आहे हे सिद्ध होणार.
तेव्हा निरूपा रागाने ढवळीकरकडे आणि सुजित कुमारकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच पाठीमागनं एक हवालदार म्हणू लागतो, पण इन्स्पेक्टर साहेबांना तुम्ही जे सांगताय ते खरं आहे, पण सत्याला तर दुसऱ्याच केसमध्ये अडकवलं गेलं आहे. ती केस हायवेची आहे ना, हा माणूस तर तिकडे नव्हताच, ही दुसरी केस आहे. त्याच वेळेस आता मात्र ढवळीकरही घाबरलेला असतो. आता जे काही खरं आहे ते सांगावंच लागेल, नाहीतर हा सत्य आपल्याला सोडणार नाही. आता ढवळीकर लगेच आपल्या स्वतःच्या तोंडाने सांगू लागतो, नाही साहेब, तिकडच्या केसहीमध्ये सत्याला आम्हीच अडकवलं होतं, कारण सत्याला हा संजय साखरे जिवंत असल्याचा पुरावा मिळाला होता. त्यामुळे सत्या लवकरात लवकर या केसमधनं सुटेल म्हणून मी आणि सुजित कुमारने मिळूनच सत्याला हायवेच्या केसमध्ये अडकवलं. माझ्या मित्राच्या मुलाच्या हातून तो हायवेचा ॲक्सिडेंट झाला होता, तो माणूस जागेवरती गेला होता आणि म्हणूनच आम्ही एका पोलिसाला हाताशी धरून ते सगळे कागदपत्र बदलवले आणि सत्याला अडकवलं. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, ढवळीकर जे सांगतोय ते खरं आहे, खरंच आहे, सत्याने काय बी केलं नाही. त्यावर सत्या म्हणू लागतो, साहेब हवं तर तुम्ही माझं लोकेशन चेक करा, ज्यावेळेस हायवेला तो ॲक्सिडेंट झाला होता ना त्यावेळेस मी तिकडे नव्हतोच आणि नवरंग चौकात संजय साखरेचा जो ॲक्सिडेंट झाला होता ना तिथे मी होतो, पण तिथले C C T V footage मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकतो. या समध्यात मी काय बी नाही केलं हो साहेब, मी निर्दोष आहे. त्यावर ढवळीकर म्हणू लागतो, हो सत्या जो बोलतोय ना ते अगदी खरं आहे, तो निर्दोष आहे, त्याने काही केलेलं नाही आहे, त्याला आम्ही या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न केला. खरं तर हायवेचा तो ॲक्सिडेंट माझा मित्र संजय अरोरा होता ना, त्याचा मित्र वीरेश अरोरा, त्याने तो ॲक्सिडेंट केला होता. त्याचा पोरगा खूप दारू प्यायचा आणि दारूच्या नशेतच त्याच्याकडनं तो ॲक्सिडेंट झाला होता आणि तो माणूस जागेवरती गेला होता. आणि या सगळ्याचा फायदा घेऊन सुजित कुमार आणि मी एका पोलिसाला हाताशी धरून कागदपत्र बदलून सत्याला फसवण्याचा प्रयत्न केला, पण सत्या निर्दोष आहे साहेब. आता मात्र मीराला मात्र खूपच हसू येतं, निरूपाला मात्र खूप राग येतो, कारण स्वतःच्या तोंडाने आता सत्या निर्दोष असल्याचं या दोघांनी कबुली दिलेली असते. त्याच वेळेस आता सुजित कुमार म्हणू लागतो, साहेब मी तुम्हाला सगळं खरं खरं सांगितलंय, मी सत्याच्या या केसमध्ये सामील होतो, मी या सगळ्या प्लॅनमध्ये सामील होतो, कारण सत्याला अडकवायचं होतं ना, पण आता आजीच्या खुनाच्या प्लॅनमध्ये म्हणजे या ढवळीकरच्या साथीला मी नाही आहे. आजीचा खून झालाय पण मी काहीही केलेलं नाही, कारण आजीला मारलंय तर या ढवळीकरने. तेव्हा ढवळीकर म्हणू लागते, सुजित कुमार तोंडाला येईल ते बोलू नको, मी काहीही केले नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, गप्प बैस, तूच मारलंय आजीला, मी बघितलंय ना, आणि तसे पुरावे पण आहे सत्याकडे, त्यामुळे साहेब याला फासावर लटका आणि मला सोडा, मी काही केलेलं नाही आहे. आता मात्र दोघांमध्ये पुन्हा भांडणं झुपलेली असते. त्याच वेळेस निरूपा जोरात ओरडते आणि मला लागते, गप्प बसा, शांत बसा. त्याच वेळेस मीरा आणि सत्या हसू लागतात. आता रवी मात्र दोघांकडे बघू लागतो, हे दोघं का हसायलेत. त्याच वेळेस आता लगेच निरूपा म्हणू लागते, ए बिंडोक मूर्खांनो, मला वाटलं होतं तुमची जरा डोकी असतील, थोडंफार डोकं चालत असेल, पण तसं नाही आहे, महामूर्ख आहात तुम्ही दोघे. त्याच वेळेस आता सुजित कुमार आणि ढवळीकर एकमेकांकडे बघू लागतात आणि म्हणू लागतात, म्हणजे निरूपा काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे माझी सासूबाई मेलीच नाही आहे, ती जिवंत आहे. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमारच्या पायाखालची जमीनच सरकते. म्हणजे हा सत्या खोटं बोलत होता, आजीचा खून झालाच नाही आहे. दोघांनाही धक्काच बसतो. तर इकडे आता तेव्हा लगेच सुजित कुमार आणि ढवळीकर जोरात ओरडतात आणि म्हणू लागतात, काय म्हातारी जिवंत आहे, हे कसं शक्य आहे? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे मूर्खांनो, केव्हाच मी तेच सांगते पण तुमच्या डोसक्यात घुसतच नाही. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतोय, निरूपा उगाच खोटं नाटक सांगून आम्हाला फसवू नको हा. हे बघ, अजून माझ्या डोळ्याला चष्मा लागला नाही, मी माझ्या डोळ्याने बघितलंय म्हातारीचा खून झालाय आणि ती गचकली. हे बघ, उगाच खोटं नाटक बोलून आम्हाला फसवू नको गं निरूपा. हे बघ, अजून माझं लग्नही झालं नाही सत्या, त्यामुळे प्लीज मला सोड ना. हे जे काही केलंय ना या ढवळीकरने केलंय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बिंडोक गप्प बैस. अरे तुम्ही घरातनं जेव्हा निघून गेलात ना तेव्हा मी घरात गेल्यानंतर म्हातारी ठणठणीत होती, ती माझ्याशी बोलली आणि हा सत्या, ही मीरा आणि ती म्हातारी तिघेजण पत्ते खेळत होते. अरे तुम्हाला फसवलंय एवढं लक्षात आलं नाही का? आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमारला धक्काच बसतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अरे बिंडोकांनो, हा सत्या तुमच्याकडनं सगळं खरं वधवून घेण्यासाठी तुम्हाला फसवत होता हे लक्षात कसं आलं नाही आणि तुम्ही सगळं खरं सांगून मोकळे झालात. त्याच वेळेस आता सत्या मात्र हसू लागतो आणि लागतो, ढवळीकर आणि सुजित कुमार, मग काही अकलेचे कांदे आहेत की नाही डोसक्यात, का नुसतंच खोकं आहे? अरे खरंच जर माझी आजी गेली असती तर मी असा तुमच्यासमोर हसत दात काढत बसलो असतो का? अरे माझी आजी म्हणजे माझा जीव आहे, माझी डार्लिंग आहे ती, आणि तिला जर काही झालं असतं तर हा सत्या इथे अजिबात थांबला नसता. एवढं पण अक्कल नाही, एवढं पण कळालं नाही साधंसुधं. अरे बिंडोक आहात तुम्ही, बिंडोक. तुम्हाला काय वाटलं तुम्ही या सत्याला खोट्या केसमध्ये अडकवाल आणि मग त्याला फासावर लटकवाल, पण तसं नाही आहे. मग या सत्याने बी विचार केला, जर तुम्ही एवढं प्लॅनिंग करू शकता तर हा सत्या छोटासा प्लॅन का करू शकत नाही? म्हणूनच या सत्याने आपलं डोकं वापरलं आणि त्याची सत्यागिरी वापरून हा छोटासा प्लॅन केला आणि बरोबर तुम्हा दोघांना या प्लॅनमध्ये अडकवलं आणि हा खोटा प्लॅन बनवून तुमच्याकडनं सत्य खरं खरं वधवून घेतलं. हो की नाही? खरं केलं की नाही मी? आता मात्र सुजित कुमार आणि ढवळीकरला धक्काच बसतो. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, नाही म्हणजे ते मला म्हणायचं होतं. तेव्हा सत्या म्हणू लागते, गप्प बैस, खरं तर तुमच्या दोघांकडनं काय माझ्या आजीचा खून होणार रे? माझी आजी ना अजून दोनशे वर्ष जगणारे, दोनशे वर्ष.
तिला काहीच होणार नाही. दोनशे वर्ष नाही, मला तर असं वाटतंय ती अमरच आहे, तिला कधीही काही होणार नाही आणि तुमच्यासारख्या झिंजुर्ड्यांच्या हातून ती तर कधीच मरणार नाही. आता मात्र लगेच सत्या, धूमकेतू आणि रवी हसू लागतात. त्याच वेळेस आता सुजित कुमार पलटी मारायला बघतो आणि मग लागतो, म्हणजे ना इन्स्पेक्टर साहेब, मी ना चुकून म्हटलो की आजीचा खून झाला, मला खरं तर असं सांगायचं होतं की असं मला स्वप्न पडलंय आणि हे स्वप्न होतं. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, ए बिंडोक, गप्प बैस, आम्हाला वेड्यात काढायला निघालाय का? इथे आम्ही समदेव होतो आणि पोलिसांची नजर कशी असते तुला माहिती नाही आहे. सगळं काही खरं खरं समजवलं आहे आम्हाला, आता बाद झालं, खोटं नाटं बंद कर आणि घ्या रे यांना खाली, चला यांना जेलमध्ये टाका. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, घ्या मूर्खांनो, हाताने जेलमध्ये गेलाय आणि हा सत्या निर्दोष सुटलाय. सत्या, धूमकेतू आणि रवी मात्र खूप खुश झालेले असतात. त्याच वेळेस आता लगेच हवालदार सुजित कुमार आणि ढवळीकरला आता त्या फळीवरनं खाली उतरतात. सुजित कुमार आणि ढवळीकरच्या मात्र गळ्याला असं आवळलेलं असतं, दोघांनाही असं जीवात जीव आल्यासारखं वाटतं. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, हे बघा साहेब, आम्ही काहीही केले नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, गप्प बसा, सगळे पुरावे आता हाती आलेत आणि सत्या तुझ्याकडे जे काही पुरावे असतील, डॉक्युमेंट असतील ते पोलीस स्टेशनमध्ये घेऊन ये. आता ही केस मी स्वतः हँडल करणार आहे आणि तुला या सगळ्यातनं निर्दोष सोडणार आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे. त्याच वेळेस सत्या आता लगेच ढवळीकर आणि सुजित कुमार समोर येतो आणि लागतो, ए ढवळ्या, वाजवल्या की नाही पवळ्या, कसा होता मग या सत्याचा प्लॅन? सत्यागिरी लक्षात आली ना सत्याची, दाखवली की नाही तुमची लायकी, अशी म्हणून सत्या आता अशी कॉलर टाईट करतं आणि सत्यागिरी दाखवत आता अशी गोल चैन गळ्यातली फिरवतो. आता मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही रागाने सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, चला रे टाका यांना आतमध्ये, चला घेऊन. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब ढवळीकर आणि सुजित कुमारला पोलीस स्टेशनला घेऊन जातात. त्याच वेळेस आता निरूपा मात्र रागाने सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तुला या सत्याच्या सत्यागिरीचा पत्ता माहिती आहे ना, का अजून दाखवायची तुझ्याबद्दल? तू पण यांची साथीदार होती ना, मग तुला पण जायचं आहे का यांच्याबरोबर जेलमध्ये? निरूपा मात्र घाबरते आणि धावतच तिकडनं पळतच घरी सुटते. त्याच वेळेस आता इकडे रियाला आपला डॅडा म्हणजे विक्रांत ढवळीकर कुठे याचा पत्ता लागत नसतो. ती आता रवीला फोन करते. तेव्हा रवी लागतो, रिया तू एक काम कर, मी तुला एक पोलीस स्टेशनचं लोकेशन पाठवतो, तिकडे पोच. आता रिया तडकच तिकडे निघालेली असते. तर त्यानंतर इकडे सत्या आणि मीरा मात्र एकमेकांच्या हातावरती टाळी देतात आणि जोरजोरात हसत असतात. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे ढवळीकर आणि सुजित कुमार दोघेही आता गजाआड असतात, म्हणजे जेलमध्ये असतात. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब आता सत्याच्या गाडीचं लायसन वगैरे सगळं काही देत म्हणू लागतात, सत्या आता तू तुझं आयुष्य जगायला मोकळा, आजपासून तू या केसमधनं निर्दोष सुटलाय, आता तुला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. सत्या मात्र आपल्या गाडीच्या लायसनकडे बघू लागतो. आता मात्र धूमकेतूही सत्याच्या खांद्यावरती हात ठेवते आणि त्याला असं शांत व्हा असे म्हणत असते. त्याच वेळेस इकडे मात्र ढवळीकर आणि सुजित कुमार खूपच भडकलेला असतो.
तेवढ्यात रवी आणि रिया लगेच आता ढवळीकरला भेटण्यासाठी ढवळीकरजवळ येतात. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा हे काय, म्हणजे सत्याला तू स्वतः या केसमध्ये मुद्दामून फसवलं होतं? तेव्हा ढवळीकर आता खोटं बोलतो, कारण आता काही करून या सत्याचा सत्यानाश करायचा आहे. आता मात्र रवीला धक्काच बसतो, म्हणजे रियाचे बाबा तिच्याशी खोटं बोलतायत. त्याच वेळेस रिया म्हणू लागते, म्हणजे डॅडा तू काहीच केले नाही आहे, तुला या सत्याने मुद्दामून जेलमध्ये टाकलंय का? तेव्हा विक्रांत म्हणू लागतो, हो रिया मी खरंच काही नाही केलंय. तेव्हा रिया म्हणू लागते, डॅडा असं असेल तर तू माझ्या डोक्यावर हात ठेवून सांग, माझी शपथ घेऊन सांग तू निर्दोषी म्हणून. तेव्हा लगेच आता ढवळीकर आपल्या मुलीच्या डोक्यावरती हात ठेवतो आणि म्हणू लागतो, रिया मी काहीच केलं नाही, मी निर्दोष आहे, मला या सत्याने अडकवलंय. आता मात्र रिया खूप भडकते. त्याच वेळेस आता रिया आणि रवी तिकडनं निघालेले असतात. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, अरे ढवळीकर तू तर चालबाज निघाला, खोटी शपथ घेतली आपल्या पोरीची. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, मग काय करणार, इकडे त्या सत्याने आपल्याला इथे गजाआड टाकलंय आणि तो तिकडे मस्त म्हणजे जगणार नाही. हा आता माझी पोरगी रिया त्या सत्याच्या घरात जाऊन त्याचा कसा सत्यानाश करते ना ते बघच, आता बघ कशी मजा येईल. आता मात्र सत्याच्या घरात काय काय होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.